शीतल तेजवानीच्या अडचणी वाढण्याची शक्यता इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवली जाणार शीतल तेजवानीनं देशाबाहेरील प्रवासाची माहिती मिळणार तर तिनं परदेशात पलायन केल्याचा पोलिसांचा संशय तीन प्रमुख पक्षांचे जिल्हा प्रमुख भाजपच्या गळाला सातारा शरद पवार सोलापुरात शिंदे सेना आणि कल्याणमध्ये ठाकरेंच्या सेनेचे से दीपेश म्हात्रे कमळ हाती घेणार मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विले पार्ले संघाची महत्वाची बैठक मुंबईतील महत्वाचे भाजप नेते उपस्थित राहणार निवडणुकांची रणनीती ठरणार राज ठाकरेंनी बोलावली मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा करणार तर नगरपालिका निवडणुकांसंदर्भात बंधू युतीवर स्पष्टता देणार का याची चर्चा देशाची मूळ संस्कृती हिंदू भारतात गैर हिंदू नाहीत बंगळुरूमध्ये सरसंघचालक मोहन भागवतांचं महत्वाचं वक्तव्य सनातन धर्म म्हणजेच हिंदू राष्ट्र असल्याची ही प्रतिक्रिया अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष पॅरे खान आणि मंत्री नितेश राणेंचा वाद टोकाला दोन समाजात द्वेष पसरवण्याची भाषा केल्याचा ठपका ठेवत पॅरे खान राणेंना पाठवणार नोटीस